सांगलीत पार पडला कर्जदार मार्गदर्शन मेळावा कर्जदार आणि जामीनदारांना मार्गदर्शन करणारा मेळावा सांगलीमध्ये पार पडला कृष्णाघाटी महापौर आणि कोरोनानंतर अनेक विक्रेते व्यापारी उद्योजक आर्थिक संकटात सापडले आहेत अद्याप बँकेच्या वसुलीचा ससेमिरा सुटलेला नाही त्यामुळे अशा परिस्थितीत कर्जदार आणि जामीनदारांना योग्य कायदेशीर मार्गदर्शन मिळावं तसंच कर्जाच्या विलख्यातून बाहेर पडता येऊ शकते हा विश्वास देण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं शहरातील माळी मंगल कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेले या मेळाव्याला अनेक कर्जदार आणि जामीनदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती कर्ज थकणे हा गुन्हा नसून थकबाकीदार कर्जदारांनी घाबरून जाऊ नये समितीच्या माध्यमातून त्यांना पाठबळ दिले जाईल असा विश्वास या मेळाव्याच्या माध्यमातून देण्यात आला मी ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर योगेशजी वाघमारे नंदकुमार लोखंडे आणि डोंबेसाहेब एकत्र येऊन त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इथे आम्ही महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा मेळावा घेतला जी सातत्याने येणारी नैसर्गिक आपत्ती आणि त्यानंतर कोरोना आणि त्याच्यानंतर इथली जी काही व्यावसायिकांची परिस्थिती आहे या परिस्थितीच्या अनुषंगाने खालावलेली आर्थिक बाजू कोणीतरी उचलून धरलं पाहिजे शासनाला पोचलं पाहिजे हे जे काही दुःख आहे हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे आणि त्यासाठी लागणाऱ्या तक्रारी करण्याची योग्य पद्धत काय असेल या बाबतीतलं आमचं मार्गदर्शन कर्जदार आणि जामीनदारांसाठी होतं तो मेळावा आता संपलेला आहे नमस्कार महाराष्ट्र लोकाधिकार समिती महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष योगेश वाघमारे आजचा सांगले या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर साहेब आमच्या संघटनेचे अध्यक्ष आणि आमचे सहकारी मित्र या कार्यक्रमाला उपस्थित राहून आजचा मेळावा आम्ही संपन्न केला आजचा मेळावा जे कर्जदारांवर जामीनदारांवर जी बेकायदेशीर कारवाई होतात आणि जी बेकायदेशीर वसुली होते त्या विरोधात आजचा हा मेळावा होता लोकांचं जे खचीकरण होतंय बँका बेकायदेशीर वसुल्यांना जप्त करतात त्याच्यासाठी आजचा हा मेळावा होता विजय मल्ला नीरवसारखे नीरव मोदीसारखे विजय मल्ल्यासारखे लाखो कोटीचं दिवाळ काढून ती लोकं फरार होतात व त्यांची खाती राईट ऑफ केली जातात आणि सर्वसामान्य व्यापारी वर्ग असल धंदेवाले असतील किंवा शिक्षक वर्ग असल ह्यांची तुटपुंच्या कर्जासाठी त्यांच्या घराच्या बेकायदेशीर जप्त्या केल्या जातात व बेकायदेशीर रक्कम कित्येक पैसे भरूनसुद्धा त्यांच्या बेकायदेशीर रक्कम वसूल केल्या जातात ह्या सगळ्या प्रोसेसला आमच्या संघटनेचा विरोध आहे कायद्यानं ठीक आहे कायद्यानं तरतुदी ठेवल्यात प्रत्येक गोष्टीला की वसुली करा पण कायदा हे पण सांगतो लोकांनी कायदा जगवण्यासाठी काढला आहे लोकांनी कायदा मारण्यासाठी काढलेला नाही आणि जर जर असं बेकायदेशीर कृत्य जर ही बँका सहकारी सहकाराच्या नावाखाली अपप्रवृत्तीच्या सावकारकीचे जर बँका करत असतील तर त्याला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि जो कर्जदार जामीनदार असेल त्यांचं जर शोषण होत असेल तर त्या शोषण व्यवस्थाला आमच्या संघटनेचा पूर्णतः विरोध आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली